देवाने मानवी मनाला दुःख देत असताना इतकंही दुःख देऊ नये की अक्षरशः ते दुःख कुणाजवळ सांगावं हा प्रश्न फक्त देवालाच आपण विचारू शकतो की हे असं अहमदाबादमध्ये अशीच विमान दुर्घटना झाली आणि तेव्हा सुद्धा सगळा भारत देश असाच रडवळ. नागपूरहून निघालेली ट्रॅव्हल्स पुण्याला जात असताना अशीच पलटी झाली आणि असाच स्फोट झाला, तेव्हा सुद्धा असाच रडला सगळा महाराष्ट्र, अर्थात महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण भारत देश असाच रडला. एक वर्षही होत नाही संतोष भाईंच्या हत्येला की असाच संपूर्ण महाराष्ट्र रडला, टाहो फोडून रडत होता आणि एका वर्षातच पुन्हा महाराष्ट्राला एवढी रडायची वेळ येते, जे महाराष्ट्राचं इतकं दुर्भाग्य आणि महाराष्ट्राची एवढी बदललेली कुंडली का अशी असं. नमस्कार बंधू भगिनींनो, महाराष्ट्रात असं एकही घर नाही आणि महा त्या घरात असा एकही माणूस नाही की ज्याच्या डोळ्यातून या तीन दिवसामध्ये पाणी आलं नाही. असं एकही हृदय नाही की जे खळखळून रडलं नाही. अर्थातच आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आपले अजितदादा पवार आपल्या महाराष्ट्राला सोडून गेले एकाएकी, का महाराष्ट्रावर रुसले आपल्यांवरती, असा काय काळाचा आघात झाला आणि दादा अचानक सोडून गेले. असं एकही व्यक्ती नाही की जो व्यक्ती म्हणला नाही की माझ्या घरातली व्यक्ती नव्हती म्हणून. प्रत्येक जण म्हणत होता की दादा माझ्याच घरातले, माझ्याच कुटुंबातले का, आणि हे कुठून आलं प्रेम? तर अर्थातच आतापर्यंत अजितदादांविषयी आपण पाहिलं तर सगळे लोक आपल्या हक्काचा भाऊ म्हणल्यासारखं भांडायचे. काही घटना झाली असेल तर अजितदादांना जबाबदार धरून म्हणायचे की बघा हे असं झालं, अजितदादानं करायला पाहिजे, निपटायला पाहिजे. कुठेही काही घडलं असेल तर हे अजितदादानंच काम करायला पाहिजे. म्हणजे असं जसं काही एकदम घरातले आहेत अजितदादा प्रकारचे, असं एकदम हक्कानं सांगायचे आणि तितक्या हक्कानं भांडायचे लोक की माणसं हक्कानं त्याच माणसांना भांडतात की ज्यांना आपल्या खूप जवळचं समजतात. आणि खरंच आता सगळ्यांना कळून चुकलं असेल की या महाराष्ट्रातले लोक अजितदादांना किती जवळचं समजायचे. त्यांच्या कार्यकर्त्यांचा आणि त्यांच्या आमदारांचा विषय दूरचा राहिला, पण आज सगळा महाराष्ट्र जो रडतो तो एकदम आपल्या जवळचं समजून, आणि इतर लोक आतापर्यंत प्रत्येकाने काही ना काही अजितदादाविषयी म्हणलंच होतं की कुठे काही घटना झाली असेल तर याला फक्त अजितदादाच निपटू शकतात, हे अजितदादांनाच पाहायला पाहिजे. आणि हक्कानं भांडू भांडू सांगायचे की अजितदादांनाच केलं पाहिजे. मग आपण पाहिलं की बीड जिल्ह्याची वाढती गुन्हेगारी संवाद संदर्भात जे झालं ते अजितदादांनाच पालकमंत्री झालं पाहिजे. का झालं पाहिजे? तर अजितदादाच सगळं जागेवर आणू शकतात. म्हणजे हा लोकांना आत्मविश्वास होता त्यांच्या कामाच्या शैलीवरून आणि लोकांमध्ये आपलेपणा होता आधी अजितदादांविषयी, आणि म्हणून लोकांना वाटायचे की नाही इथे अजितदादाच पाहिजे, तिथे अजितदादाच पाहिजे असं वाटायचं. म्हणजे एखाद्या व्यक्तीवर कामाचा बोजा किती येत आहे हे नाही वाटत होतं, परंतु ही व्यक्ती ते कितीही कामाचा बोजा पेलू शकते हा आत्मविश्वास लोकांना होता आणि त्यांना इतकं जवळचं समजत होते की अक्षरशः आज लोकांच्या मनाला धक्का बसला आणि परमेश्वराला सुद्धा कळून चुकलं पाहिजे की लोक भांडत असतील, जबाबदार धरत असतील, अजितदादांना भांडू भांडू कामं सांगत असतील, इथपर्यंत सगळं काही असेल याचा अर्थ अजितदादांना लोक किती जवळचं समजत होते आधीपासूनच. आणि हे आज ईश्वराला सुद्धा कळून चुकलं असेल आणि ईश्वराला हे पण कळालं असेल येथील लोकांच्या डोळ्यातले अश्रू पाहून, येथील लोकांचा हंबरडा पाहून की मी सुद्धा चुकीचं केलंय असं देवाला नक्कीच वाटलं असेल, नक्कीच वाटलं असेल की मी ही घटना चुकीची घडवली आहे म्हणून, की कारण की देव सुद्धा खूप भावनाशील आहे आणि देवाला ह्या भावना कळाल्या असतील, पण घटना घडून गेल्यामुळं देव सुद्धा नंतर काही करूही शकला नाही. अशी ही घटना असते. म्हणजे एखाद्या वेळेस एवढं लोकांचे कामं करूनही ही घटना अशी घडावी हे महाराष्ट्रासाठी खूप दुर्दैव होतं. अर्थातच तीन दिवस तर बोलताच आलं नाही, कुणी बोलूच शकलं नाही आणि म्हणून उशिरा का होईना हे लेट बोलणं, शब्द फुटायलेत, कारण तीन दिवस तर अजितदादांच्या बाबतीत शब्दही बाहेर निघणं शक्य नव्हता. इतकं वाईट वाटत आहे मनाला की परंतु आपल्या लाडक्या दादांच्या आत्म्याला शांती मिळावी, श्रद्धांजली वाहणं, आपल्या शब्दरूपाने शब्दां श्रद्धांजली दादाला वाहू शकणं एवढंच आता आपल्या हातात आहे, दुसरं आपल्या हातात काही नाही. घटना घडून जातात, पण आता आपण मानवांनी, आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या देशातील, अखिल विश्वातील लोकांनी काय यामधून आता पुढं कसं चाललं पाहिजे, तर एवढंच या घटनेला पाहून आपण जाणू शकतो की माणसाच्या हातामध्ये शेवटी काहीच नाही, फक्त आहे तेवढं हृदय मोठं करायचं आणि लोकांना प्रेम द्यायचं बस. नाहीतर आतापर्यंत आपण राजकारणाची जी परिस्थिती आहे ती किती खालावलेली आहे आपण पाहिलेलं आहे. एकमेकांवर अक्षरशः तुटून पडतात हे एकमेकांवरती, पण इथून पुढं तरी यांनी एकमेकांना प्रेम दिलं पाहिजे, एकमेकांविषयी आदराने बोललं पाहिजे. तसं अजितदादांविषयी लोक आदरानंच बोलायचे, विरोधी पक्षाचे असेल अथवा कोणतेही असतील, कारण की ते त्यांचं व्यक्तिमत्व होतं, त्यांचा तो प्रभाव होता लोकांवर सुद्धा, विरोधकांवर सुद्धा, आणि म्हणून ते सुद्धा कुणाला वाईट म्हणत नव्हते, हसत हसत लोकांना बोलायचे, त्यामुळे लोक सुद्धा त्यांना वाईट म्हणत नव्हते. सामान्य लोक तेवढे अजितदादांना कुठलंही काम जबाबदारीनं सांगायचे, हे अजितदादांनाच केलं पाहिजे, म्हणजे कामाचा बोजा जास्त द्यायचे, तेवढंच एक सामान्य लोकांकडून होतं अजितदादांना.
की भार जास्त सांभाळावा लागायचा. हा भार सांभाळता सांभाळताच शेवटी त्यांना आपला जीव गमवावा लागला. अर्थातच हे तर देवाने सगळे टाइम टेबल लिहिलेलेच असतात, त्या घटना काही चुकवता येत नाही. पण काही काळवेळही असे असतात, ते काळवेळ जर कदाचित टाळल्या गेले तर निश्चितच अशा दुर्घटना टाळल्या जातील. मृत्यू तर सगळ्यांना आहेच, मृत्यू नाही असा व्यक्ती नाही, मृत्यू नाही असा देश नाही, मृत्यू नाही अशी कुठली घटना नाही. कुठल्याही घटनेत मृत्यू होऊ शकतो. पण दुःख या गोष्टीचं झालं अख्ख्या महाराष्ट्राला, अख्खा महाराष्ट्राने यासाठी हंबरडा फोडला. अरे मृत्यू तर आहे, पण इतकी मोठी दुर्घटना घडवून तो मृत्यू आणावा निसर्गाने, हे खूप वाईट वाटलं मानवी मनाला, अक्षरशः वाईट वाटलं. आणि ह्याविषयी लोकांनी हंबरडे फोडले की एवढी दुर्घटना घडवण्याची काय गरज होती देवाला, काय म्हणजे मृत्यूच द्यायचा होता ना, तर एवढ्या सगळ्या अजितदादांच्या सोबतच्या कार्यकर्त्यांना, विमानातील सहकाऱ्यांना ह्या पद्धतीने मृत्यू देवा देवाने, पाणी सुद्धा कोणाला देऊ देऊ नये. ह्या घटना कुठेतरी देवानं सुद्धा टाळाव्यात. कारण देवाने मानवी मनाला दुःख देत असताना इतकंही दुःख देऊ नये की अक्षरशः ते दुःख कुणाजवळ सांगावं याला सुद्धा जागा ठेवत नाही देव. एखाद्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण करू शकतो. हा प्रश्न फक्त देवालाच आपण विचारू शकतो की हे असं का? कारण याच्या आधी पण आपण घटना पाहिल्या, अहमदाबादमध्ये अशीच विमान दुर्घटना झाली आणि तेव्हा सुद्धा सगळा भारत देश असाच रडला. त्याआधी बुलढाण्याजवळ नागपूरहून निघालेली ट्रॅव्हल्स पुण्याला जात असताना अशीच पलटी झाली आणि असाच स्फोट झाला, तेव्हा सुद्धा असाच रडला सगळा महाराष्ट्र, अर्थात महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण भारत देश असाच रडला. म्हणजे एका पाठोपाठ एका पाठोपाठ अशाच घटना याव्यात. अगदी एक वर्षही होत नाही संतोष भाऊंच्या हत्येला की असाच संपूर्ण महाराष्ट्र रडला, टाहो फोडून रडत होता आणि एका वर्षातच पुन्हा महाराष्ट्राला एवढी रडायची वेळ येते. जे महाराष्ट्राचं इतकं दुर्भाग्य आणि महाराष्ट्राची एवढी बदललेली कुंडली का अशी, असं का ह्या दुर्घटना होत आहेत वारंवार? ह्या दुर्घटना कुठेतरी होऊ नयेत म्हणून जाणत्या लोकांनी सुद्धा मार्गदर्शन, खबरदारी घेण्याचे नेहमीच दिले पाहिजे विषय की आपण आपली जीवितहानी कशी टाळता येईल. शेवटी आर्थिक हानी झाली तर चालते, पण कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये याकडे नेहमीच लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि जे काही निगेटिव्ह पॉवर येतात, निगेटिव्ह गोष्टी घडतात, त्या निगेटिव्ह गोष्टींना कुठेतरी आपल्याला टाळता आलं पाहिजे, जेणेकरून अशा दुर्घटना टाळल्या गेल्या पाहिजे. त्यानंतर यामध्ये हे जेवढी काही यंत्रशक्ती आहे, यांत्रिक विकास आहे, यांत्रिक विकास जेवढा आपल्यासाठी फायद्याचा आहे तेवढाच तो धोक्याचा सुद्धा आहे. आणि म्हणून आपण यांत्रिकदृष्ट्या कितीही विकास केला असेल तरी तो मानवी जीवनाला किती हानिकारक आहे आणि म्हणून योग्य वेळी योग्य खबरदारी सगळ्या यंत्रणांनी घेतली पाहिजे. आता त्या विमानामध्ये काही बिघाड होता, तांत्रिक बिघाड होता, काय होता, तर ह्याच्या खबरदाऱ्या जर यंत्रणेने आधी घेतल्या असत्या, वे-, योग्य वेळी तपासण्या, किती वेळानं काय वगैरे हे सगळं ठरवलं असतं, तर अशा दुर्घटना निश्चितच टाळता येतात आणि ह्या टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण की महाराष्ट्राला किती वेळा असं दुःख सहन करायला लागणार, एवढं दुःख सर्वसामान्य जनता नाही पाहू शकत. कारण एकसारखे दोन वर्षात आघातावर आघात, आघातावर आघात असे महाराष्ट्राच्या भोळ्या भाबड्याच्या जनतेच्या मनावर होत आहेत आणि म्हणून हे काही चांगलं नाही. कारण आपण पाहिलं की ह्या दोन तीन दिवसातलं वातावरणच कसं होतं अगदी, अ, म्हणजे हे जे दिवस होते ते जाता जात नव्हते, असं असे दिवस होते की किती कठीण काळ महाराष्ट्रावरती आलेला आहे असं प्रत्येकाला वाटत होतं. छोटे छोटे लेकरं सुद्धा धाय मोकलून रडले ह्या तीन दिवसामध्ये. इतकं दुःख म्हणजे देवाने कधी द्यावं का? शेवटी आत्मा तर अमर आहे, आत्मा कधी मरूही शकत नाही, याला कोणी जाळूही शकत नाही, याला वारा सुकवूही शकत नाही, याला शस्त्राने चिरल्याही जात नाही आणि शस्त्राने हा मरतही नाही. आत्मा तर अमर आहे, पण कुठेतरी देवाने ह्या मूर्ती घडवल्यात न माणसांच्या कामं करण्यासाठी, तर याच्यामध्ये एवढ्या दुर्घटना घडवून इतकं दुःख जनतेला देऊ नये ईश्वराने, एवढीच ईश्वराकडे प्रार्थना करू शकतो. आणि आपल्या लाडक्या दादांना आपण श्रद्धांजली अर्पण करून दादांच्या आत्म्यास शांती लाभो आणि सदगती प्राप्त हो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय जगत.